हा आहे वरईच्या तांदूळाचा नारळी भात. बघा किती मऊ मोकळा झालेला आहे. उपवासाला बघा तेलकट तुपकट पदार्थ खूप होतात, तसेच साखरेचे पदार्थ खूप करतो, पण हा जो नारळी भात आहे हा गुळाचा केलेला आहे, त्यामुळे तो हेल्दी आहे. तसंच हा पोटभरीचा प्रकार आहे. तुम्हाला चार प्रकार करायलाच नको, तुम्ही जरी असा एक प्रकार केलात तरी छान उपवासाच्या दिवशी आपलं पोट भरेल. रंग किती सुंदर आलाय बघा. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर असा हा हेल्दी टेस्टी उपवासाकरता वरईच्या तांदूळाचा नारळी भात कसा करायचा ते आता बघूया. त्याच्याकरता मी एक वाटी वरईचे तांदूळ स्वच्छ धुवून असे भिजवून ठेवलेले होते. एक पंधरा वीस मिनिट असे भिजवून ठेवून द्यायचे. चाळणीवर असे तांदूळ हे उपसून घेतलेले आहेत. आता ह्यातलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. हे वरीचे तांदूळ अगदी मोकळे झाले पाहिजेत. आता एक दहा पंधरा मिनिटं हे असंच राहू दे, तोपर्यंत नारळी भाताची बाकीची तयारी करूया. इथे एक वाटी ओला नारळ घेतलेला आहे, खवून घेतलेला आहे. आपण वरीचे तांदूळ सपाट वाटी घेतले होते. नारळ घेताना मात्र अगदी प्रेस करून असा शिगोशिग भरून घ्यायचा, किंवा तुम्ही सव्वा ते दीड वाटी ओलं खोबरं घेतलं तरी चालेल. ज्या वाटीने मी वरई मोजून घेतली होती त्याच वाटीने मी इथे सव्वा वाटी गूळ घेते. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर दीड वाटी घ्या. काजूचे तुकडे पाववाटी घेतलेले आहेत, बेदाणे थोडेसे घेतलेले आहेत आणि चार लवंगा घेतलेले आहेत. इथे गूळ घालून आपण हा भात करतोय, त्याच्याकरता इथे अर्धा चमचा जायफळाची पूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. हे बघा, तांदूळ चांगले असे मोकळे झालेले आहेत, सगळं त्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. आता भाताकरता आपल्याला पाणी उकळायचं आहे. दीड वाटी घेतलेलं आहे. तर हे पाणी मी उकळत ठेवते. प्रेशर पॅन घेतलेलं आहे, त्याच्यात मी एक चमचा तूप घालते. आता आधी हे काजू जरासे परतून घेऊया ह्या तुपामध्ये. असे छान खरपूस भाजलेले काजू खूप छान लागतात. काजू जरा परतत आले की हे बेदाणे घालू त्याच्यात. हे बघा, काजूचा रंग बदललाय, आता काढूया. ह्याच्यातच पुन्हा एक चमचा तूप घालतेय, चार लवंगा घालतेय, चार पाच लवंगा घाला. आता ही भिजवलेली वरई घालूया. गॅसची फ्लेम लो करायची. आता ही वरई चांगली परतून घेऊया. लागलं तर अजून एक अर्धा चमचा तूप घालायचं. थोडंसं तूप घालतेय.
अगदी मोकळी होईपर्यंत परतून घ्यायची. दोन मिनिटं चांगली ही मी वरई परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालते. आता खोबरं घालून पुन्हा हे दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. तुम्हाला इथे मी कमी तुपामध्ये वरीच्या तांदूळाचा मऊ मोकळा नारळी भात कसा करायचा हे दाखवते. गॅसची फ्लेम लोच पाहिजे, हाय करू नका, वरीचे तांदूळ लगेच खाली लागतात. खोबरं पण छान ह्याच्यात परतलं गेलं पाहिजे, खमंग झालं पाहिजे. छान भाजून झालेले आहेत वरीचे तांदूळ, छान असे मोकळे झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालायचं आहे. तुम्हाला अगदी मऊ हवा असेल भात तर तुम्ही थोडं जास्त पाणी घातलं तरी चालेल. इथे आपण तांदूळ आधी जरा भिजवून ठेवले होते, भिजवून ठेवल्यामुळे हा भात छान मऊ होतो. आता हा गूळ घालूया. आता आपल्याला हा गूळ विरघळेपर्यंत एक दोन ते तीन मिनिटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही असा गुळाचा नारळी भात करा, फार चविष्ट लागतो आणि पोटभरीचा होतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. वरई तर अतिशय पौष्टिक आहे, त्यामुळे उपवासालाच करायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही मध्ये आधी जरी असा भात केला तरी चालेल. बघा छान त्याला असे बुडबुडे यायला लागलेले आहेत, गूळ विरघळलेला आहे. आता आपल्याला कुकरची एक शिटी करून घ्यायची. आता हे थोडेसे तळलेले काजू घालते ह्याच्यामध्ये, थोडीशी वेलची पूड, जायफळाची पूड घालते, बाकीची भात झाल्यावर घालूया. थोडं तूप सोडते सगळीकडून. आता एक शिटी करून घेऊया. कुकर खाली उतरवलेला आहे, आता गार झालेला आहे तो. आता ह्याच्यात राहिलेली जायफळाची पूड, वेलची पूड घालूया. असा हा आपला उपवासाकरता वरीच्या तांदूळाचा नारळी भात तयार झालेला आहे. बघा किती छान मऊ मोकळा झालेला आहे. हे बघा छान मऊ झालेला आहे. इथे मात्र एक लक्षात ठेवा, कुकरची एक शिटी होत आली की गॅस बंद करायचा. एकच शिटी करा, जास्त करू नका, नाहीतर हा भात खाली लागतो. ह्याच्यात गूळ घातलेला आहे, गुळामुळे हा भात लगेच खाली लागतो. आणि कुकरमध्येच करायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही पातेल्यामध्ये कढईमध्ये जरी केलात तरी हरकत नाही. तर असा हा आपला मऊ मोकळा वरईच्या तांदूळाचा नारळी भात तयार आहे. मी इथे वाटीभर तांदूळाचाच भात केलेला आहे, तरीसुद्धा बघा केवढा झालेला आहे, अगदी भरपूर होतो.